हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमच्यासाठी नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा आणि मी कुठे चालली असते पण संपूर्ण बघा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर इथं ना भरपूर दिवसापासून चाललं होतं की मिस्टरांचं चाललं आणि भेटून येऊ. त्यांचे त्यांचे भाऊ आहे तिथे सख्खे चुलत मावस भाऊ. तर म्हटलं चला ठीक आहे. तर आज मी फायनली मुहूर्त काढला आणि म्हटलं चला जाऊन येऊ. तर तुम्ही बघू शकता मी ना पहिले प्रथम ज्यांच्या इथे गेले तिथलं मी काही शूट नाही आणू शकली. आणि आता मी ज्या आणि आता ज्यांच्या इथं नेक्स्ट टाईम आलेली आहे तर तर ते हे त्यांचं घर आहे. तुम्ही बघू शकता खूप छान घर बांधलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता हे पूर्ण घर असं बांधलेलं आहे आणि सर्व बाजूने म्हणजे बऱ्यापैकी छान आहे घर, मला खूप आवडलं. आणि तुम्ही बघू शकता हे त्यांचं किचन आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की क कमेंटमध्ये सांगा. आणि समोरून बरंच काही छान पाहायला भेटणार आहे. तर इथे आम्ही आता समोर ते काकांकडे आलो होतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही इकडचा सर्व हे बघू शकता, म्हणजे ते नाही फ्लॅटमध्ये राहतात. आम्ही तिकडे गेलो होतो त्यांना भेटायला, तर त्यांच्या घराच्या आजूबाजूला किती एकदम असं हिरवं हिरवंगार आहे ना. तर हा आजचा व्हिडिओ आवडला का नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि सगळं इथलं दृश्य वगैरे तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला मी आता इथे व्हिडिओ स्टॉप करते. आणि आता मी काही बोलण्याचा काही विषय नाही घेऊ शकत नाही, नेमके चालेल थोडंफार शूट केला. नंतर कसं मी ते त्यांचे काका आहे, काकाचे मुलं वगैरे आहेत, तर म्हटलं चला काका काकूला भेटून घेऊ, मुलांना भेटून घेऊ. तर आम्ही आता फायनली भेटलेले आहे. आणि मी ते गप्पा मारायच्या आधी हा शूट केला होता. तर इकडचा सगळा हा शूट तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि काय म्हणता हे लोकेशन कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे लोकेशन कोण ओळखतं हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे सर्व काही व्हिडिओ आवडेल. व्हिडिओला लाईक करा. Bye bye.